जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. गहू, हरभरा काढणीला आला अन् अवकाळीने दणका दिला. भाजीपाला तसेच फळपिकांनाही बसला फटका. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्यास सुरुवात. नाशिक, बुलढाण्यात सर्वाधिक नासाडी. यूपीआयने पेमेंट एकशे तीस ट्रिलियन रुपयांचे मोबाईलने व्यवहार अठ्ठ्याऐंशी अब्जाच्या घरात, तेवीस टक्क्यांची वाढ. सहा महिन्यांनी सोयाबीन साडेचार हजार पार, वाशिमच्या बाजारात मिळाला चार हजार सहाशे रुपयांचा दर, हरभऱ्याच्या दरातही वाढ. हेक्टरी चाळीस हजार रुपयांप्रमाणे सोयाबीनचा सरसकट विमा द्या, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी अथवा हेक्टरी चाळीस हजार रुपयांप्रमाणे सोयाबीनचा सरसकट विमा देण्यात यावा, शेतकऱ्यांची मागणी. अवकाळी पावसाचा शेतीला फटका, फळबागा उत्पादक संकटात, कांदा, गहू पिकाचे नुकसान, पुढील काही दिवस धोका कायम. अपात्र एकशे तीस बहिणींनी पाच महिने घेतला नऊ पॉईंट पंच्याहत्तर लाखांचा लाभ, आता इतर योजनांसाठी दीड हजाराला नकार. राळेगावात कापूस आठ हजाराच्या जवळ, शेतमालाचे दर वधारले पण शेतकऱ्यांकडे मालच नाही, चार हजार सहाशे रुपयांचा सोयाबीनला दर. हळदीच्या भावात महिनाभरात तेवीस टक्क्यांची झाली वाढ. बाजारात हळदीची आवक सुरू आहे, तर दुसरीकडे हळदीच्या भावातही सुधारणा दिसून येत आहे. मागील महिनाभरातच हळदीचे भाव तब्बल तेवीस टक्क्यांनी वाढले आहेत. मे महिन्यापर्यंतही हळदीच्या भावात सुधारणा होण्याचा अंदाज आहे. तर चालू वर्षात हळद गेल्यावर्षीच्या दराचा टप्पाही पार करू शकते. राज्यात वादळी पावसाची शक्यता असून हवामान विभागाने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील अनेक जिल्ह्यांसाठी अलर्ट जारी केला आहे. हरभऱ्याला बाजारभावापेक्षा केवळ दोनशे रुपयेच जास्त हमीभाव, पंचवीस एप्रिलपर्यंत सुरू राहणार नाफेडतर्फे नोंदणी सुरू, जिल्ह्यात एकूण बत्तीस खरेदी केंद्रे. पावणेतीन लाख बांधकाम मजुरांना आता दरवर्षी मिळणार निवृत्तीवेतन, शासनाचा निर्णय. साठ वर्षांनंतर नोंदणी केलेल्या प्रत्येकास बारा हजार रुपये निवृत्तीवेतन, आता सन्मानाने जीवन जगण्यास मदत होणार. चालू पीक कर्जाची नव्वद टक्के तर थकीत पीक कर्जाची दोन टक्के वसुली. शेतकऱ्यांना होती कर्जमाफीची प्रतीक्षा, थकीत पीककर्ज डोक्यावरच, शेतकरी द्विधा मनस्थितीत. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी करतात लग्न, कृषिमंत्री कोकाटे. कृषिमंत्र्यांनी शेतकरी कर्जमाफीच्या आगीत ओतले तेल, वादग्रस्त वक्तव्यासाठी कोकाटेंची ख्याती.
अवकाळीच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. उबाठाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांची मागणी. यंदाही रब्बी पिकाचे झाले नुकसान. आज बाजारात हरभरा पाच हजार ते पाच हजार चारशे रुपयाच्या दरम्यान हरभरा विकला गेला. बाजारातील आवकही वाढत आहे. पुढील आठवड्यात आवकेचा दबाव वाढणार आहे. तर दुसरीकडे पिवळा वाटाणा आयातीचा दबाव हरभरा दरावर दिसून येईल. त्यामुळे हरभरा दर पुढील महिना दीड महिना दबावातच राहतील, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांनी विकले गेले. सोयाबीनची बाजारातील आवक कमी होत आहे, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. त्यामुळे बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील, असे सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. देशातील वेगवेगळ्या बाजारात सध्या कापसाचा भाव सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयाच्या दरम्यान पोहोचला आहे. सीसीआयच्या कापूस विक्रीचे भावही चांगले आहेत.